Dombivli MIDC येथील केमिकल कंपनीत झालेल्या भीषण स्फोटात मृतांची संख्या आता 11वर पोहोचली आहे. या अपघातात 64 जण जखमी झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी कंपनीचे मालक मालती प्रदीप मेहता आणि मलय प्रदीप मेहता यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डोंबिवलीच्या औद्योगिक विकास महामंडळ फेज-२ मध्ये असलेल्या अमुदान केमिकल्स कंपनीत गुरुवारी दुपारी बॉयलरचा भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका जबरदस्त होता की कंपनीच्या परिसरातील अनेक कंपन्यांवर त्याचा परिणाम झालाय. बॉयलरमधील स्फोटाचा आवाज सुमारे 5 किलोमीटरपर्यंतच्या परिसरात ऐकू आला, तर 2 किलोमीटरच्या परिसरात त्याचे हादरे बसलेत. अनेक इमारतींच्या काचा फुटल्यात. या घटनेत स्थानिकही जखमी झालेले आहेत. जेव्हा हा बॉयलरचा स्फोट झाला तेव्हा तेथील काही CCTV footage आता समोर आलेले आहेत. हे व्हिडिओ अत्यंत भयानक असून काळजाचा ठोका चुकवणारे आहेत. व्हिडिओ पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कारखान्याच्या आवारात आणखी काही जणांचे मृतदेह असू शकतात. सध्या ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे या दुर्घटनेतील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता असल्याची भीती कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाड यांनी व्यक्त केली आहे. या अपघातात 64 जण जखमी झाले असून त्यात अनेक महिलांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलंय. जखमींवर 6 वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डोंबिवलीतील एम्स रुग्णालयात 2 डझनहून अधिक रुग्णांवरती उपचार सुरू आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे अग्निशमन दलाचे अधिकारी दत्तात्रय शेळके यांनी सांगितलं की केमिकल कंपनीला लागलेली आग अजूनही पूर्णपणे विझलेली नाहीये. ही आग विझवण्यासाठी कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. शुक्रवारी सकाळी 3हून अधिक मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. अमुदान केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत ही घटना घडली आहे. कारखान्यात काम करणारे लोक बॉयलरमध्ये रासायनिक प्रक्रिया करण्याचं काम करत होते. त्याचवेळी बॉयलर फुटला आणि आग लागली. बॉयलरचे तुकडे सुमारे 1.5 किलोमीटरच्या परिसरात जाऊन पडले. त्यामुळे अनेक कंपन्यांचे नुकसान झालेले आहे आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या घरांच्या आणि दुकानांच्या काचा आणि खिडक्यांचं नुकसान झालेलं आहे. अमुदान केमिकल फॅक्टरीत झालेल्या स्फोटामुळे लागलेली आग नजीकच्या इतर 3 कंपन्यांमध्येही पसरली आणि त्यांचंही मोठं नुकसान झालंय. एवढंच नाही तर थोड्याच अंतरावर असलेल्या एका कार डीलरच्या शोरूममध्येही आग पसरली. त्यात सुमारे 12 वाहनं जळून खाक झालेली आहेत.